मला सांगा, ही रंभा कोण आहे? काय भानगड ही नवीन तुमची?
आमचं कुठलं नशीब एवढं. वर तुझी कलकल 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 ऐकू आली म्हणून लवकर यावं लागलं परत.
लवकर यायला लागलं. गेलता कुठं तुम्ही सांगा ते?
सर्गात.
सर्गात?
सर्गात.
सर्गात?
मग.
माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तपणी सर्गात गेलेच कसे?
बोच्या नादान.
हा?
बुवा तो देवळातला.
अग बाबा, म्हणजे तुम्हाला बुवाचा बी नाद आहे का काय?
ए, उगा अवचटा सारखं बोलत जाऊ नको काहीतरी.
धनी, तुम्ही खरंच सर्गात गेलते?
खोटं बोलत नसतो मी.
मग मला एक सांगा.
दोन सांगतो.
सर्गात तुम्हाला तुमचा आईबाप भेटला असत्यान, माझा आईबाप भेटला असत्यान, कसे समजे ते?
हा, अग, माझे माता पिताजी एकदम पुण्यवान.
वय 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 वय.
त्यांना असं मऊ लुसलुशी झोपाळाय बसायला.
अगं बया.
रंभा उर्वशी चौऱ्या ढाळी त्या मेनका अशी फळ, ते अमृत असं सगळं आणून देते.
वय.
आणि तुझे म्हातारा म्हातारी नरकात येत.
कसे ते? नरकात येत?
शेणकुडाच्या गाड्या वडतेत.
गाड्या वाढते.
पापी माणसांचं काय व्हायचंय दुसरं?
काय इतकं पाप केलं त्यांनी हो?